आम्ही सर्व स्वामीभक्त परिवाराच्या वतीने डोंबिवलीत स्वामी पुण्यतिथी उत्साहात साजरी. आम्ही सर्व स्वामीभक्त परिवार डोंबिवली पश्चिमच्या वतीने शनिवारी श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन चिदंबर देवस्थान डोंबिवली पश्चिम येथे सकाळी सात वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत अत्यंत सुंदररित्या नियोजनबद्ध कार्यक्रम करण्यात आला. सकाळी स्वामी अभिषेक झाला, त्यानंतर सामूहिक गुरुचरित्र झाले, त्यानंतर भजन सेवा झाली, त्याचबरोबर आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आणि शेवटी महाप्रसादानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व स्वामी भक्त परिवाराचे सर्वसर्व प्रमुख श्री दत्ताकाका उंबरगीकर, प्रचिती उंबरगीकर, गुरुमारुती राणेकाका, निरंजन लवेकर, संदीप तामणे, गीता कुलकर्णी, सुरेखा शिंदे, आशाताई धुमाळ, राजेंद्र सरमळकर, घोरपडे पतीपत्नीसह असंख्य स्वामीभक्त उपस्थित होते. हा कार्यक्र कार्यक्रम अतिशय उत्साहात, खेळामेळात आणि आनंदात साजरा झाला. या कार्यक्रमामुळे दिवसभरचा संपूर्ण परिसर स्वामीमय झाला होता.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.